नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, न्यायालय भरती, उत्पादन शुल्क भरती दोन हजार चोवीस यासाठी महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडी घेऊन आलो आहोत. आजचा पाठ असणार आहे बघा आपला बावीसावा, दोन हजार चोवीसचा बावीसावा पाठ असणार आहे. या पार्टमध्ये बघा सर्व महत्त्वाचे करंट अफेअर्स आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवट शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. बघा पहिला प्रश्न आहे, ऑस्ट्रेलियन ओपन दोन हजार चोवीसचे पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क, यानिक सिन्नर. हा जो काही इटलीचा टेनिसपटू आहे यानिक सिन्नर याने बघा ऑस्ट्रेलियन ओपन दोन हजार चोवीसचे पुरुष एकेरीचे एकेरीचे विजेतेपद हे पटकावले आहे. कोणाला पराभव कोणाचा पराभव करून? तर बघा डॅनियल मेडवेदेव डॅनियल मेडवेदेव यांचा पराभव करून बघा ऑस्ट्रेलियन ओपन दोन हजार चोवीसचे पुरुष एकेरीचे ते विजेतेपद हे यानिक सिन्नर यांनी पटकावले आहे. यामध्ये बघा नोवाक जोकोविच, तर नोवाक जोकोविच हा बघा सर्वाधिक ग्रँड स्लॅम विजेता आहे, सर्वाधिक ग्रँड स्लॅम विजेता आहे. त्याने बघा चोवीस वेळा ग्रँड स्लॅम विजेतेपद हे चोवीस वेळा पटकावले आहे. हे झालं पुरुष एकेरीचं. तर बघा पु पुरुष दुहेरीचे विजेतेपद कोणी पटकावले? तर बघा रोहन बोपन्ना व मॅथ्यू एडबेन, रोहन बोपन्ना व मॅथ्यू एडबेन यांनी बघा ऑस्ट्रेलियन ओपन दोन हजार चोवीसचे पुरुष दुहेरीचे विजेतेपद हे पटकावले. आणि रोहन बोपन्ना हे बघा ग्रँड स्लॅम जिंकणारे सर्वात वयस्कर खेळाडू ठरले आहेत, सर्वात वयस्कर खेळाडू हे ठरले आहेत ग्रँड स्लॅम जिंकणारे आणि दुहेरी क्रमवारीमध्ये ते पहिल्या स्थानावर आले आहेत. पुढचा प्रश्न आहे बघा, एकोणसत्तराव्या फिल्मफेअर पुरस्कार दोन हजार चोवीसचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड, गांधीनगर, गुजरात. गुजरातमधील गांधीनगर या ठिकाणी बघा एकोणसत्तराव्या फिल्मफेअर पुरस्कार दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले होते. दरवर्षी बघा मुंबई या ठिकाणी होते, परंतु यावर्षी गांधीनगर या ठिकाणी फिल्मफेअर पुरस्कार दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये बघा सर्वोत्कृष्ट अभिनेता हा जो काही पुरस्कार आहे तो कोणाला प्रदान करण्यात आला? तर बघा रणबीर कपूर, ॲनिमल या चित्रपटासाठी चित्रपटासाठी रणबीर कपूर यांना हा प्रदान करण्यात आला. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री बघा आलिया भट, रॉकी आणि राणी प्रेम कहाणी या चित्रपटा चित्रपटासाठी. आणि सर्वोत्कृष्ट चित्रपट कोणता ठरला होता? तर बघा बारावी फेल, बारावी फेल हा जो काही चित्रपट आहे हा सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार प्राप्त झाला या चित्रपटाला. पुढचा आहे बघा चित्रपट सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक, तर सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक हा बघा विधू विनोद चोपडा, बारावी फेल या चित्रपट चित्रपटासाठी हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. आणि पुढचा आहे जीवनगौरव पुरस्कार, तर जीवनगौरव पुरस्कार हा बघा डेव्हिड धवन डेव्हिड धवन यांना प्रदान करण्यात आला. सर्वोत्कृष्ट व्ही एफ एक्स तर हा बघा जवान जवान या चित्रपटाला प्रदान करण्यात आला. आणि सर्वोत्कृष्ट ॲक्शनपट तर हा देखील जवान या चित्रपटाला प्रदान करण्यात आला. बघा पुन्हा एकदा सांगतो, सर्वोत्कृष्ट अभिनेता रणबीर कपूर, सर्वोत्कृष्ट अभिनेत्री आलिया भट, सर्वोत्कृष्ट चित्रपट बारावी फेल, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक विधू विनोद चोपडा आणि जीवनगौरव पुरस्कार डेव्हिड धवन. मित्रांनो, मी जी काही एक्स्ट्रा माहिती सांगत आहे ती मी ती तुम्ही वहीमध्ये नोट डाऊन करायची आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, दुसरे विश्व मराठी संमेलन दोन हजार चोवीस कोणत्या ठिकाणी पार पडले? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड नवी मुंबई. नवी मुंबई या ठिकाणी बघा दुसरे विश्व मराठी संमेलन दोन हजार चोवीस हे पार पडले. पुढचा प्रश्न आहे बघा चौथा, कोणत्या राज्याच्या एन सी सीने प्रतिष्ठेचे पंतप्रधान बॅनर दोन हजार तेवीस चोवीसचे विजेतेपद पटकावले? तर योग्य उत्तर बघा पर्याय अ आपला महाराष्ट्र. आपला महाराष्ट्र या राज्याने बघा एन सी सीने महाराष्ट्र राज्याच्या एन सी सीने प्रतिष्ठेचे पंतप्रधान बॅनर दोन हजार तेवीस चोवीसचे विजेतेपद हे पटकावले आहे. सलग बघा तिसऱ्यांदा सलग तिसऱ्यांदा हा बहुमान आपल्या महाराष्ट्राने मिळवला आहे. एन सी सीचे महासंचालक विचारले तर बघा एन सी सीचे महासंचालक कोण आहेत? तर बघा लेफ्टनंट जनरल गुरबीर पाल हे बघा एन सी सीचे महासंचालक आहेत. लेफ्टनंट जनरल गुरबीर पाल सिंह हे एन सी सीचे महासंचालक आहेत. यामध्ये बघा एकशे बावीस कॅडेटचा सहभाग होता, एकशे बावीस कॅडेटचा सहभाग होता. पुढचा प्रश्न आहे बघा पाचवा, F I H hockey five S महिला विश्वचषक स्पर्धा दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणी पटकावले? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ नेदरलँड. नेदरलँडने बघा F I H hockey five S महिला विश्वचषक स्पर्धा दोन हजार चोवीसचे विजेतेपद पटकावले आहे. आणि उपविजेता विचारला तर बघा भारत, भारत हा उपविजेता आहे. भारताला हरवून नेदरलँड ही विश्वचषक स्पर्धा दोन हजार चोवीसचे विजेतेपद यांनी पटकावले. त्यानंतर जर्मनीचा विचार केला तर बघा जी काय भारतामध्ये झाली होती एफ I H hockey विश्वचषक पुरुष स्पर्धा जी काही भारतामध्ये झाली होती तर त्याचे विजेतेपद हे जर्मनी याने पटकावले होते.
पुढचा प्रश्न आहे, महदा, केहान दोन व हल्फ या तीन उपग्रहाची यशस्वी चाचणी कोणत्या देशाने घेतली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क, इराण. इराण या देशाने बघा महदा, केहान दोन व हल्फ या तीन उपग्रहाची यशस्वी चाचणी घेतली आहे. पुढचा सातवा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यात पहिले बालस्नेही न्यायालय कोठे होणार आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब, पुणे. पुणे या ठिकाणी बघा पहिले बालस्नेही न्यायालय हे तयार होणार आहे. हा जो काही बघा पॉक्सो कायदा आहे, तर पॉक्सो कायदा म्हणजे बघा काय, लैंगिक गुन्ह्यापासून बालकांचे संरक्षण कायदा, लैंगिक गुन्ह्यापासून बालकांचे संरक्षण कायदा हा हा कायदा पॉक्सो कायदा बघा दोन हजार बारा साली दोन हजार बारा साली तयार करण्यात आला होता. कशासाठी? तर बघा बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण करण्यासाठी व अशा घटनेतील गुन्हेगारांना शिक्षा देण्यासाठी हा कायदा भारत सरकारने तयार केला होता. तर पहिले बालस्नेही न्यायालय बघा पुणे या ठिकाणी तयार होणार आहे. बालस्नेही म्हणजे पॉक्सो, पॉक्सो न्यायालय हे पुणे या ठिकाणी होणार आहे. पुढचा आठवा प्रश्न आहे बघा, केंद्रीय निवडणूक आयोगाने लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस साठी कोणत्या टॅगलाईनचे अनावरण केले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड, चुनाव का पर्व दे देश का गर्व. चुनाव का पर्व देश का गर्व हे बघा केंद्रीय निवडणूक आयोगाने लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीससाठी टॅगलाईनचे अनावरण केले आहे. प्रश्न आहे निवडणूकबाबत, तर बघा भारताचे सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर बघा राजीव कुमार. राजीव कुमार हे बघा भारताचे सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. उपनिवडणूक आयुक्त विचारले तर बघा अजय भादू, अजय भादू हे उपनिवडणूक आयुक्त आहेत. आणि निवडणूक आयुक्त तर निवडणूक आयुक्त हे अरुण गोयल आणि अनुपचंद्र पांडे हे भारताचे निवडणूक आयुक्त आहेत. आणि राष्ट्रीय मतदार दिवस केव्हा साजरा केला जातो? तर बघा पंचवीस पंचवीस जानेवारी या दिवशी बघा राष्ट्रीय मतदार दिवस हा साजरा केला जातो. पुढचा नवा प्रश्न आहे बघा, पक्षांतर बंदी कायदा चिकित्सा समितीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? तर बघा पर्याय अ राहुल नार्वेकर. विधानसभेचे जे अध्यक्ष आहेत राहुल नार्वेकर यांची बघा पक्षांतर बंदी कायदा चिकित्सा समितीच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. ते बघा विधानसभेचे सर्वात तरुण अध्यक्ष आहेत. राहुल नार्वेकर हे विधानसभेचे सर्वात तरुण अध्यक्ष आहेत. याची घोषणा कोणी केली? तर बघा ओम बिर्ला, लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला यांनी <clears throat> याची घोषणा केली. कोठे? तर बघा चौऱ्याऐंशीव्या अखिल भारतीय पीठासीन अधिकारी व सचिव परिषदेमध्ये याची घोषणा केली. कोणी? ओम बिर्ला यांनी याची घोषणा केली.
जगदीप धनखड कोण आहेत? तर बघा राज्यसभेचे अध्यक्ष. राज्यसभेचे अध्यक्ष हे जगदीप धनखड आहेत आणि नीलम गोऱ्हे ह्या विधान परिषदेच्या सभापती आहेत. विधान परिषदेच्या सभापती नीलम गोऱ्हे आहेत. राज्यसभा अध्यक्ष जगदीप धनखड. राज्यसभेचे अध्यक्ष हे उपराष्ट्रपती असतात आणि उपराष्ट्रपती कोण आहेत सध्या? तर जगदीप धनखड. पुढचा प्रश्न आहे दहावा, डोनेट फॉर न्याय हा क्राऊड फंडिंग उपक्रम कोणत्या पक्षाने सुरू केला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क, काँग्रेस. काँग्रेस या पक्षाने बघा डोनेट फॉर न्याय हा क्राऊड फंडिंग उपक्रम सुरू केला आहे. काँग्रेसचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर मल्लिकार्जुन खरगे. मल्लिकार्जुन खरगे हे बघा काँग्रेसचे सध्याचे अध्यक्ष आहेत. पुढचा प्रश्न आहे अकरावा, स्टुडंट्स इस्लामिक मुव्हमेंट ऑफ इंडियावरील बंदी किती वर्षासाठी वाढवली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब, पाच वर्षासाठी. पाच वर्षासाठी बघा स्टुडंट्स इस्लामिक मुव्हमेंट ऑफ इंडियावरील बंदी ही केंद्र सरकारने वाढवली आहे. पुढचा बारावा प्रश्न आहे, लिओनार्डो the Vinci यांनी काढलेली मोनालिसाची पेंटिंग कोणत्या ठिकाणी आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय ड, पॅरिस. पॅरिस या ठिकाणी बघा लिओनार्डो the Vinci यांनी काढलेली मोनालिसाची पेंटिंग आहे. कोणत्या म्युझियममध्ये? तर बघा लुवर, लुवर या म्युझियममध्ये ही मोनालिसाची पेंटिंग ठेवण्यात आली आहे. प्रश्न घेण्याचे कारण तर बघा नुकतंच तेथील दोन महिला कार्यकर्त्यांनी त्या पेंटिंगवर सूप फेकले, त्या पेंटिंगवर सूप फेकले, त्यासाठी हा प्रश्न घेण्यात आला आहे आणि तेथे चर्चा सुरू झाली आहे. सध्या चर्चेचा विषय बनला आहे हा. कधी कधी काय होतं मित्रांनो, आपल्याला वाटतं की यावर प्रश्न विचारला जाणार नाही, परंतु त्याच विषयावर परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो. प्रश्न काय विचारतील तर बघा लिओनार्डो विन्सी यांनी काढलेली मोनालिसाची पेंटिंग कोणत्या ठिकाणी आहे? पॅरिस या ठिकाणी आहे. लिओनार्डो विन्सी यांनी कोणती पेंटिंग काढली आहे? तर मोनालिसाची पेंटिंग काढली आहे. मोनालिसाची पेंटिंग कोणी काढली आहे? तर बघा लिओनार्डो विन्सी. अशा प्रकारे या ठिकाणी तीन प्रश्न आपले कव्हर होत आहेत. कोणत्या म्युझियममध्ये आहे? तर बघा लुवर म्युझियम, पॅरिसमधले लुवर म्युझियम या ठिकाणी ती पेंटिंग आहे. पुढचा प्रश्न आहे बघा तेरावा, पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या सर्वोत्कृष्ट राज्य झांकी पुरस्कार कोणास देण्यात आला? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ, उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश या राज्याच्या झांकीला बघा प्रजा पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाचा सर्वोत्कृष्ट राज्य झांकी पुरस्कार हा प्रदान करण्यात आला.
जर पीपल्स चॉईस म्हणून विचारलं तर बघा महाराष्ट्र हे योग्य उत्तर असणार आहे. आणि सर्वोत्कृष्ट राज्य झांकी पुरस्कार कोणास? तर उत्तर प्रदेश. People choice Maharashtra. गेल्या वर्षी कोणास प्रदान करण्यात आला होता? तर बघा उत्तराखंड. उत्तराखंड या राज्याच्या झांकीला बघा सर्वोत्कृष्ट राज्य झांकी पुरस्कार हा प्रदान करण्यात आला होता आणि महाराष्ट्राचा त्यामध्ये दुसरा क्रमांक होता. चौदावा प्रश्न आहे बघा, रोड सेफ्टी फोर्सची स्थापना कोणत्या देशा कोणत्या राज्यात करण्यात आली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क पंजाब. रोड सेफ्टी फोर्सची स्थापना बघा पंजाब या राज्यात करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न आहे, बीटिंग रिट्रीट सोहळा दोन हजार चोवीस कोणत्या ठिकाणी सुरू झाला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड दिल्ली. बीटिंग रिट्रीट सोहळा दोन हजार चोवीस हा बघा दिल्ली या ठिकाणी सुरू झाला आहे. कोठे? तर विजय चौकात. विजय चौकामध्ये बघा बीटिंग रिट्रीट सोहळा दोन हजार चोवीस हा सुरू झाला आहे. त्यानंतर बघा सोळावा प्रश्न आहे, सेमीकंडक्टर धोरण लागू करणारे भारतातील चौथे राज्य कोणते बनले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश हे बघा सेमीकंडक्टर धोरण लागू करणारे भारतातील चौथे राज्य बनले आहे. मुख्यमंत्री कोण आहेत? तर बघा योगी आदित्यनाथ आणि राज्यपाल आनंदीबेन पटेल. पहिले राज्य कोणते आहे? तर बघा गुजरात. सेमीकंडक्टर धोरण लागू करणारे पहिले राज्य गुजरात आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचे आहे ओडिसा आणि तिसऱ्या क्रमांकाचे तमिळनाडू आणि आता चौथे कोणते बनले आहे? तर उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश हे सेमीकंडक्टर धोरण लागू करणारे भारतातील चौथे राज्य बनले आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा करंट अफेअर्स आपण <clears throat> या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. <clears throat> ते व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरायचं नाही आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.